दोस्तो, माझ्या आजवरच्या अनेक व्हिडिओजमध्ये मी स्ट्रॅटेजी ऑफ टेन्शन नावाच्या कन्सेप्टचा उल्लेख करत आलेलो आहे. स्ट्रॅटेजी ऑफ टेन्शन काय आहे ही कन्सेप्ट? तर ही कन्सेप्ट आहे सातत्यानं तणावात राहण्याची किंवा सातत्यानं तणावात ठेवण्याची एक कृती. एका ठराविक समूहाला सातत्याने तणावात ठेवायचं की ज्यामुळं त्यानं त्याच्या विकासाचा, उत्कर्षाचा कधी विचारच करायला नको आणि यासाठीची जी तणावपूर्ण स्थिती निर्माण केली जाते त्याला स्ट्रॅटेजी ऑफ टेन्शन म्हणतात. मग ती स्थिती अपप्रचाराची असते, दंगलीची असू शकते, दहशतीची असू शकते किंवा मॉब लिंचिंगची देखील असू शकते. सध्या देशातले सर्वच मागास आणि मुस्लिम समूह याच दहशतीखाली, याच टेन्शनमध्ये जगायला मजबूर झालेले आहेत. पटकन नोकरी मिळत नाही. आपण काय खातोय यावर सिस्टमचं बारीक लक्ष आहे, कसं खातोय यावरही अंकुश आहे. विरोध केलास तर बुलडोझरची भीती आहे, गावानं वाईट टाकण्याची भीती, नाहीतर थेट मॉब लिंचिंग होण्याची भीती. हेच ते स्ट्रॅटेजी ऑफ टेन्शन. या दहशतीच्या सावलीत जगणाऱ्या लोकांना जी यंत्रणा सातत्यानं दहशतीत टाकत असते, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, या सर्व मागास समूहांना दहशतीत टाकण्यासाठी जी यंत्रणा कार्यरत असते ती ध्रुवीकरणाशिवाय चालूच शकत नाही. एकेकाळी मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यानं मागास जातींची 14 वर्ष धगधगत ठेवली होती. अनेक पिढ्यांची राख झाली त्या आंदोलनात. बाबरीचं प्रकरण निपटायला 75 वर्ष लागली, पण या 75 वर्षात शेकडो दंगली घडल्या, हजारो बळी पडलेत. यथावकाश का होईना विद्यापीठ प्रकरण, बाबरी प्रकरण निकाली निघालं, पण त्यानंतर काय? प्रत्येक खेपेला काही ना काहीतरी मुद्दा लागणारच आहे. आणि म्हणून आता वक्फ बोर्डाचा जुना मुद्दा पुन्हा नव्याने वर काढण्यात आलेला आहे. संसदेत बिल सादर केलं गेलंय, त्यावर भरपूर वाद होतोय. भले आता संसदेत ते बिल मागे पडलेलं आहे, पण तो मुद्दा मात्र शांत झालेला नाही. या मुद्द्यावर दोन गट पडलेले आहेत. जे विरोधात आहेत ते बिनधास्त मनाला येईल ते बोलून मोकळे होत आहेत आणि ज्यांना यावर काहीच मत नाही ते वक्फच्या प्रकरणावर बहुतांश लोक बोलायला धजत नाहीयेत. का? ते घाबरतायत म्हणून का? तर नाही. मुळात वक्फचा विषय काय आहे हेच अनेकांना ठाऊक नसतं. अनेकांना तो धर्माशी संबंधित विषय वाटतो, पण ते तसं नाहीये. ते का नाहीये? कारण त्यात जमिनीच्या मालकीचा मुद्दा इन्व्हॉल्व्ह आहे. गौतम अदानी या माणसानं महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यातल्या निवडणुकात का बरं जास्त रस घेतला? या दोन राज्यात त्या माणसाला हवं असलेलं सरकारच परत आलं पाहिजे हे त्याच्यासाठी का गरजेचं होतं? तर त्याचं उत्तर आहे जमीन. होय, जमीन. हरियाणातलं गुडगाव आणि गुडगावमध्ये असलेल्या जमिनी आणि त्या जमिनीवर उभे असलेले प्रोजेक्ट. तर महाराष्ट्रात मुंबई, मुलुंडचं मिठागर आणि डम्पिंग, देवनारचं डम्पिंग, घाटकोपर रमाबाई नगरामागचं डम्पिंग, अशी भली मोठी विस्तीर्ण जमीन. आणि या जमिनीवर राहते कोण? तर बौद्ध आणि मुस्लिम. असो, हा सविस्तर विषय होऊ शकतो, त्यावर आपण नंतर चर्चा करूयात. पण आज घडीला जमिनींचं महत्त्व काय आहे आणि त्याचं राजकारण करून ध्रुवीकरण कसं घडवता येऊ शकतं याचं नेमकं भांडवली आणि धार्मिक राजकारण आपण या व्हिडिओतून समजून घेऊयात की नेमकं वक्फ म्हणजे काय, वक्फ बिल म्हणजे काय.
तुम्हाला वक्फच्या विरोधात बोलणारे अनेक लोक भेटतील, पण नेमकं वक्फ बोर्ड काय आहे, ते कुणाच्या अखत्यारीत काम करतं, ती खरंच सरकारची बॉडी आहे का? जर नसेल तर सरकार शेकडो कोटी वक्फ बोर्डाला का देतं? सरकार आणि वक्फ बोर्डाची मिलीभगत आहे का? या राजकारणात मुस्लिम नाहक भरडले जात आहेत का? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. दोस्तो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण काही किचकट गोष्टींचा उलगडा केल्याशिवाय विषय समजावून सांगता येणं शक्य नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हे माझं नम्र आवाहन आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीची एक आपुलकीची विनंती की यूट्यूबवर हे फॅक्ट फाइंडिंगचं कंटेंट बनवणं सोपं काम खरंच नाहीये, खूप वेळ जातो, पूर्ण दिवस दिवसभर याला द्यावे लागतात. म्हणून आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तो तुम्हाला आवडला तर तुम्ही तो नक्की सर्वांसोबत शेअर करा आणि ज्यांना कोणाला शेअर कराल त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला देखील सांगा, ही माझी नम्र विनंती. आणि जर तुम्हाला खरंच वाटलं की हे काम अजून ताकदीनं सुरू राहावं तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता, त्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. तर सुरू करूयात आजच्या विषयाला. केंद्र सरकारनं 8 ऑगस्ट 2024 रोजी वक्फ संदर्भात दोन विधेयके लोकसभेत सादर केली. वक्फ सुधारणा विधेयक 2024 आणि मुसलमान वक्फ निरसन विधेयक 2024 अशी त्यांची नावं आहेत. हे दोन कायदे आणण्यामागे वक्फ बोर्डाचं कार्य सुव्यवस्थित करणं आणि वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनाला सुनिश्चित करणं हा मुख्य उद्देश असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. पण अभ्यासकांना आणि विचारवंतांना सरकारच्या या हेतूवर कमालीची शंका आहे. अनेक नामवंत अभ्यासकांना यात कटकारस्थान असल्याचं वाटतंय. मग ते मुस्लिमच नव्हे तर बिगर मुस्लिम समूहांनाही केंद्र सरकारच्या इंटेन्शनवर जबरदस्त डाऊट आहे. त्याला कारणही खुद्द केंद्र सरकार आणि त्यांचं मागच्या दशकभरातलं वर्तनच जबाबदार आहे. मागच्या 10 वर्षात देशात सत्ता पक्षानं उघडपणे मुस्लिम द्वेषी मोहिमांचा घाट घातलेला आहे. भाजप आणि संघ पुढाऱ्यांची वादग्रस्त भाषणं, घटनात्मक हक्कांची पायमल्ली, हिंदू धर्मगुरूंच्या चिथावण्या, विधिमंडळात पारित होणारे कायदे, शासन निर्णय, हिंदुत्वाचं राजकारण, बुलडोझरचं जिनोसाईड आणि दोषारोपणाची सततची प्रक्रिया, सर्व काही मुस्लिमांचं अस्तित्व मूळ नष्ट करू पाहणारी आहे. आणि म्हणूनच या कायद्यांबद्दल मुस्लिमांकडून संशय आणि विरोध तर हिंदुत्ववाद्यांकडून अग्रेसिव्ह सपोर्टची भाषा बोलली जाते. त्यासाठी IT sale वक्फविषयी कुजबूज आणि बुद्धिभेद घडवून सर्वसामान्याची दिशाभूल करत सुटलेले आहेत. एकेकाळी याच IT सेलला लावारीस म्हणणाऱ्या राज ठाकरेंनी देखील आता IT सेलला जॉईन करून हे वातावरण अधिकाधिक कसं विद्वेषी होत राहील याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. ते सध्या सरकारचा हा निर्णय हिंदू हितासाठी असल्याचं हरिभजन करतायत. वास्तविक पाहता त्यांना त्यांच्या पक्षासाठी आणि मतांसाठी हे हरिभजन करणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. हे करत असताना या देशात मुस्लिमांसाठी स्वतंत्र कायदा असू शकत नाही असंही या राईट विंगर्सचं म्हणणं आहे. आता भाजप आणि संघ ज्या पद्धतीनं कायद्याविषयी जनमत तयार करण्याचं काम वेगाने करतायत ना, त्यात प्रथमदर्शनी अनेक गुंतागुंती व छुपे हेतू दडलेले पुढे येत आहेत. म्हणून आधी आपण समजून घेऊयात की काय आहे वक्फ.
वक्फ मालमत्तेविषयी मुसलमानांत जेवढे गैरसमज आहेत त्यापेक्षा अधिक बहुसंख्याकात दिसतात. बहुतांश लोकांना वाटतं की ही जमीन सरकारच्या म्हणजेच भाजपच्या मालकीची असून मुस्लिम त्यावर कब्जेदार आहेत, पण वस्तुस्थिती मात्र काहीतरी वेगळीच आहे. ढोबळमानानं वक्फ जमीन आणि मिळकत हे दोन प्रकारचे असतात. पहिलं म्हणजे मस्जिद, कब्रस्तान, दरगाह, देवस्थानाच्या देखरेखीसाठी दान दिलेली म्हणजेच वक्फ केलेली जमीन आणि दुसरं दानशूर व्यक्ती किंवा मृत्यूपंथावर असलेल्या व्यक्तीकडून आपल्या खाजगी मालकी हक्कातून जनकल्याणासाठी वक्फ म्हणजे दान केलेली जमीन. वक्फची व्याख्या करताना सर्वसामान्यपणे म्हणता येईल की संपत्तीचं असं बिनशर्त व कायमस्वरूपी समर्पण ज्यामध्ये वस्तू किंवा कोणत्याही प्रकारचं घटक परमेश्वराच्या मालकी हक्कात ठेवण्याची इच्छा प्रदर्शित करणं होय. एकदा वस्तू, संपत्ती, मिळकत परमेश्वराच्या नावानं समर्पित केली तर मूळ मालकाचा सर्व मालकी हक्क संपुष्टात येतो. त्यातून मिळणारा नफा किंवा लाभ त्याला घेता येत नाही. अर्थात त्यातून मिळणारे उत्पन्न, लाभ, फायदा हा सर्वस्वी धर्मदायी होतो. तो व्यक्तिगत न वापरता मानवी कल्याणाच्या उद्देशाने वापरण्याचा मार्ग खुला होतो. 1923च्या मुसलमान वक्फ विधी मान्यकरण अधिनियमनुसार वक्फचा अर्थ इस्लाम धर्मावर श्रद्धा असलेल्या व्यक्तीने कोणत्याही संपत्ती मिळकतीचे केलेले कायमस्वरूपी समर्पण होय. बहाल झालेली मालमत्ता परमेश्वराच्या नावे असते. ईश्वराचे भौतिकदृष्ट्या मूर्त अस्तित्व नसताना वक्फचं व्यवस्थापन किंवा प्रशासन करण्यासाठी वकीफ किंवा मुतवल्ली नियुक्त केला जातो आणि म्हणून सरकारकडून विश्वस्त बोर्डाची निर्मिती झाली, त्यासाठी कायदे संमत झाले. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्ये वक्फ बोर्ड अस्तित्वात आहेत. त्याची देखरेख धर्मादाय खाते, सरकारी अधिकारी व बोर्डाचे विश्वस्त मिळून करतात. दफनभूमी, दरगाह, प्रार्थनास्थळ, संस्था, संघटना, शाळा, विद्यालये, निवारागृहे, अनाथाश्रम इत्यादीसाठी संपत्ती, जमीन वक्फ करता येते आणि प्रार्थनास्थळे वगळता इतर बाबतीत वक्फ करणारा त्यांचे अधिकार ठरवू शकतो. म्हणजे संपत्तीच्या उत्पन्नातून त्याचा चरितार्थ चालवणं, उत्पन्नाची कोणत्याही स्थितीत विल्हेवाट लावणं, कर्ज फेडणं, उदरनिर्वाह भागवणं किंवा तो स्वतः मुतवल्ली म्हणजेच व्यवस्थापक होऊ शकतो. मागणीनंतर कोणतेही सरकार विद्यापीठे, शिक्षण संस्था, देवालयासाठी जमीन देते. ही जमीन व्यक्तीच्या नावे नसून संस्था संघटनेच्या नावे असते. तर दुसऱ्या भागात वैयक्तिक मालकीची जमिनी, मिळकती वक्फ म्हणजे दान केलेल्या आहेत. त्यात एकल मंडळी, मृत्यूपंथाला लागलेली व्यक्ती, अपत्यहीन दाम्पत्य, दानशूर व्यक्ती, संस्था, धनवान इत्यादींकडून धर्मदाय तथा लोकहितासाठी परमेश्वराच्या नावे आपली संपत्ती दिली जाते, वाहिली जाते, अर्पण केली जाते. त्या पूर्णतः खाजगी मालकी किंवा वहिवाटीच्या जमिनी, संपत्ती व मालमत्ता असतात.
निराधार लोक वक्फच्या नावे आपली संपत्ती सोडून जातात, तर कोणी स्वतःहून आपली मिळकत धर्मादाय कार्यासाठी देतात. अशा जमिनी किंवा स्थावर मालमत्ता आज बहुसंख्येने गावागावात, शहराशहरात विखुरलेल्या किंवा वैराण पडून आहेत. भारतात वक्फ बोर्डाअंतर्गत 3,56,051 धर्मादाय मालमत्ता नोंदणीकृत आहेत. बोर्डाचे सध्या देशभरात 9.4 लाख एकर क्षेत्रफळ असलेल्या 8.7 लाख मालमत्तांवर नियंत्रण आहे, ज्यांचं मूल्य अंदाजे 1.2 लाख कोटी इतकं आहे. जगातील सर्वात वक्फ ताबेदारी भारतात आहे. PIBच्या मते सशस्त्र सेना आणि भारतीय रेल्वेनंतर वक्फ बोर्ड हे भारतातील सर्वात मोठं भूधारक आहे. वक्फ बोर्डाअंतर्गत 16,713 जंगम आणि 8,72,328 स्थावर मालमत्तांची नोंद आहे. त्या सर्वांची नोंद वक्फ बोर्डात आहे. त्याची देखरेख, व्यवस्थापन वक्फ बोर्ड करतं. देशातील बहुतांश जुन्या आणि नवीन मस्जिदींचं प्रबंधन याच बोर्डाच्या देखरेखीत होतं. कुठेही नवीन मस्जिद तयार झाली तर त्याची नोंदणी वक्फकडे करावी लागते. शिवाय नवीन वक्फ झालेली मिळकत, कब्रस्तानाची नोंदणी, त्याचं व्यवस्थापन हे बोर्डाकडेच असतं. वक्फ मिळकतींची सर्व कागदपत्र, मालकी हक्क, इनामपत्र, हस्तांतरणपत्र, मूळ दस्तावेज बोर्डाच्या ताब्यात आणि त्यांच्या देखरेखीत असतात. म्हणजे थोडक्यात धर्मादाय संपत्ती मिळकतीच्या बहुतांश किल्ल्या या मंडळाकडेच असतात. या संदर्भातील सर्व निर्णय, तंटे, वाद, खटले बोर्ड निकाली काढतं. इथं वक्फ मंडळ लवादासारखं काम करतं. कायद्यानुसार लवादचा निर्णय अंतिम असतो. जर निर्णयाविषयी तक्रार असेल, पीडित किंवा पक्षकाराच्या तक्रारीवरून संबंधित प्रकरण कोर्ट आपल्या बाजूने निकालात काढू शकतं. वक्फ मंडळ सर्वच धर्मादाय संपत्तीवर नजर ठेवते. त्यांची मिळकत, भाड्यातून मिळालेले उत्पन्न, दैनंदिन खर्च, निर्माण कार्यासाठी प्रस्तावित खर्च, चंदा, खैरात, दान इत्यादींचं व्यवस्थापन हे त्यांच्याकडे असतं. थोडक्यात विविध घटकातून मिळणारा मलिदा बोर्डाकडे जातो. प्रचंड मोठा मलिदा असल्याने त्यात अपार होणं स्वाभाविक आहे. अशा नियमबाह्य व्यवस्थापन किंवा मालकी हक्काचं हस्तांतरण प्रकरणं अनेकदा वादाचं स्वरूप घेतात. मस्जिद किंवा दर्गाच्या ट्रस्टींनी दिशाभूल करून, वस्तुस्थिती लपवून परस्पर वक्फ संपत्ती इतरांकडे हस्तांतरण होते, असे हजारो खटले, लवाद कोर्ट कचेऱ्यांमध्ये अंतिम निर्णयासाठी पडून आहेत. राजकारणातील भ्रष्ट प्रवृत्ती चोहीकडे बोकाळत असल्यानं वक्फच्या बलाढ्य संपत्तीकडे त्यांच्या नजरा जाणं स्वाभाविक होतं. मुतवल्ली व मंडळ अध्यक्षांना हाताशी धरून अनेक ठिकाणी राजकीय प्रभाव असलेल्या व्यक्तींनी अशा जमिनी एकतर स्वतः लाटल्यात किंवा समवाटा घेऊन इतरांकडे त्या सुपूर्द केल्यात. अनेक ठिकाणी अतिक्रमण होऊन त्या जागा खाजगी कब्जेदार किंवा प्रभावशाली विकासकांनी घशात उतरवल्या आहेत. अनेक वेळा कब्रस्तान, दरगाह व मस्जिद कमिटीचे विश्वस्त या गुन्ह्यात सहभागी दिसतात. मोक्याच्या बऱ्याचशा जागा गावोगावी, शहरोशहरी वक्फच्या मालकीच्या आहेत. बहुतांश वेळा त्या भाडेकरार तत्वावर, तर अनेक वेळा फेरफार करून त्यावर कब्जा केला गेलेला आहे.
सरकारनं बोर्डावर मुख्य कार्यकारी अधिकारी नियुक्त केलेला असतो, त्याच्यामार्फत थोडा थोडा मलिदा मंत्री बाबूपर्यंत झिरपत असतो. त्यामुळे कोर्ट खटले तथा निर्णय घेताना ते प्रलंबित ठेवले जातात किंवा ते अनिर्णित तरी ठेवले जातात. मस्जिद, कब्रस्तान, दर्गाच्या मोक्याच्या जमिनी लाटणं, अवैध विक्री, भाड्याच्या जागेवर कायमस्वरूपी कब्जा करणं, ताबा सोडण्यास भाडे देण्यास नकार देणं, बाजारभावापेक्षा कमी भाडं, गायरान जागेवरील अतिक्रमण, नियमबाह्य काम कायदेशीर करून घेणं, फेरफार, भूमी अभिलेख इत्यादीत मोठा भ्रष्टाचार होतो. संबंधितांवर अशा तक्रारी, FIR होऊन देखील अनेक फौजदारी गुन्ह्याचे खटले चालू आहेत. त्याचे सर्व धागेदोरे सरपंच, पोलीस पाटील ते तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधी अशा साखळीतून जातात. यातील मोठा मासा वरिष्ठांच्या परवानगीने तयार होतो. अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना अधिक जास्त वाटा हवा असेल तर अपहारही मोठा करावा लागतो. असे मोठे अपहार परस्पर संमतीनं घडून येतात. या संदर्भातला प्रस्तावित कायदा जो आहे ना, तो काय म्हणतो ते जरा आता आपण पाहूया. भाजप सरकारने आणलेल्या नव्या कायद्यानं वक्फ कायद्याची मूळ संरचना बदलली जाणार आहे. त्यात तब्बल 40 सुधारणा आहेत. सर्वाधिक वादाचा मुद्दा कोणता आहे माहिती आहे का? की बोर्डात बिगर मुस्लिम सदस्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. पूर्वी फक्त मुस्लिम सदस्यच असायचे, ज्यामध्ये लोकप्रतिनिधी, विधिज्ञ, विश्वस्त किंवा मुतवल्ली इत्यादी असायचे. प्रस्तावित लोकविधेयकामध्ये 2 सदस्य हे बिगर मुस्लिम असावेत अशी तरतूद आहे. शिवाय सुधारित वक्फ परिषदेवर नियुक्त केलेले खासदार, माजी न्यायाधीश आणि प्रतिष्ठित व्यक्ती मुस्लिम असणं आवश्यक नाही असंही म्हटलंय. म्हणजे ते हमखास बिगर मुस्लिमच असतील. प्रस्तावित विधेयक राज्य सरकारला एका व्यक्तीला मंडळावर नामनिर्देशित करण्याचा अधिकार देते आणि तोही मुस्लिम असण्याची गरज नाही आहे. अर्थात केंद्रीय मंत्री किंवा भाजपचे खासदार, हितचिंतक त्यात असण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. किंबहुना भाजप संघाचा एखादा प्रचारकही त्यात असू शकतो. बोर्डाची संरचना 3 ऐवजी आता 2 सदस्यीय मंडळात बदलण्यात आलेली आहे. त्यामुळे वादग्रस्त प्रकरणं निकाली काढताना तिसऱ्या व्यक्तीच्या मताला आता काहीही अर्थ राहणार नाही. त्याचबरोबर प्रस्तावित विधेयकात स्पष्टपणे म्हटलंय की हा कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर वक्फ मालमत्ता म्हणून मान्यताप्राप्त किंवा घोषित केलेली सरकारी मालमत्ता ही वक्फ मालमत्ता म्हणून गणली जाणार नाही. त्यात पुढे असंही म्हटलंय की वक्फ म्हणून दिलेली मालमत्ता ही सरकारी जमीन आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार तो सरकारला देतो. पूर्वीच्या कायद्यात बोर्ड किंवा लवाद किंवा न्यायाधिकरणाचे जे काही निर्णय होते ना ते अंतिम असायचे. त्या निर्णयांविरुद्ध अपील केली जाऊ शकत नव्हती. उच्च न्यायालय स्वतःच्या मर्जीने बोर्डाचा अर्ज किंवा पीडित पक्षकारांच्या प्रकरणांवर विचार करू शकत होते. परंतु प्रस्तावित नव्या विधेयकात न्यायाधिकरणाच्या निर्णयांना अंतिम मानणाऱ्या ज्या तरतुदी आहेत ना त्या वगळून टाकल्यात. म्हणजे लवादाच्या निर्णयाला आता आव्हान देता येऊ शकतं. अर्थातच रिअल इस्टेट उद्योगाला या होऊ घातलेल्या बदलांचा फायदा होणं निश्चित आहे. ज्यांच्याकडे मुबलक पैसा आहे, वकिलांचा फौजफाटा आहे, वरच्या कोर्टाचा न्याय त्याच्याच पदरात पडेल. शिवाय भ्रष्ट न्यायिक व्यवस्थेचा लाभही बड्या मंडळींना याच्यातून मिळू शकतो.
प्रस्तावित कायद्यातून भ्रष्ट आचरणाची संस्थात्मक प्रक्रिया अधिक गतिमान होण्यासाठी याच्यामुळे मदतच होणार आहे. थोडक्यात, मुतवल्ली व अध्यक्षांसारख्या भागधारकांच्या चाळणीतून मिळणाऱ्या वाट्यापेक्षा अधिक वाटा घेण्याची ही कायदेशीर तरतूद असावी असं म्हटलं तर वावगं नाही. प्रस्तावित विधेयकातून आलेले नवे सदस्य वक्फ संपत्तीचा हवा तसा अर्थ लावतील किंवा मनाप्रमाणे त्याची उधळपट्टी करतील. बाबरीनंतर काशी मथुराची घोषणेची आता प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झालेली आहे. संभल, अजमेर आणि आता दिल्लीची जामा मस्जिदी संदर्भात वाद सुरू आहे. RSSच्या समर्थक गटाकडून देशभरात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे वाद सुरू केलेले आहेत. त्यावर स्थानिक न्यायालयांनी खटले अथवा अपिले दाखल करून घेतली आहेत. वादग्रस्त आदेश आणि निर्णय सुद्धा दिलेले आहेत. संभल मस्जिद प्रकरणी तर हिंदू पक्षाकडून याचिका दाखल होताच स्थानिक न्यायालयानं काही तासातच सर्वेक्षणाचे आदेश काढले. काही प्रकरणी सुप्रीम कोर्टानेही सर्वेक्षणाचा अधिकार अबाधित ठेवलेला आहे. किंबहुना या प्रकरणी शांतता आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून सर्वोच्च कोर्टानं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं सुमोटो घेण्याची गरज होती. पण अजमेर प्रकरणी उभ्या केलेल्या वादामुळे देशात अस्वस्थता पसरली आणि या सांस्कृतिक हल्ल्यानं मुस्लिमांपेक्षा देशातील हिंदू भाविक आणि समन्वयी नागरिक अधिक अस्वस्थ झालेला दिसला. कल्पना करा की हजारो वर्षांपासून जनसामान्याचं ग्रामदैवत, कुळदैवत असलेला एखादा सुफी संत, एखादा पीर, एखादं स्मृतीस्थळ क्षणात बंद होऊ शकतं किंवा त्याची टाळेबंदी होली, त्यावेळी देशात काय स्थिती तयार होली. प्रार्थनास्थळ जैसे थे कायदा म्हणजेच Places of Worship Act 1991 अस्तित्वात आणल्यापासून विखार पेरणारी मंडळी त्याचा दुरुपयोग करत आलेली. 2022 साली तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी ज्ञानवापी परिसराच्या सर्वेक्षणास परवानगी देत उपरोक्त कायद्याची नवी व्याख्या केली. त्यांचं मौखिक निरीक्षण आणि आदेश बाहेर येताच अशा प्रकरणांची लाट आली होती. त्यांनी म्हटलं होतं की प्रार्थनास्थळे कायदा 1991 15 ऑगस्ट 1947च्या स्थितीनुसार कोणत्याही वास्तूच्या धार्मिक ओळखीचा तपास करण्यापासून रोखत नाही. चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं ज्ञानवापी मस्जिद समितीला त्यांचे आक्षेप ट्रायल कोर्टासमोर नोंदवण्यास सांगितले. या मौखिक निरीक्षणाला ट्रायल कोर्ट आणि नंतर अलाहाबाद हायकोर्टानं कायदेशीर अधिकाराप्रमाणे घेतलं. ट्रायल कोर्टानं मस्जिद कमिटीला सांगितलं की प्रार्थनास्थळ कायद्यानुसार अशा प्रकारच्या प्रकरणांवर बंदी नाही. यानंतर मथुरातील शाही ईदगाह प्रकरणाची सुनावणी सुरू झाली आणि ती ठेवण्याला मंजुरी देखील मिळाली. परिणामी ताजमहल, कुतुब मिनार सारखी विविध प्रकरणं उद्भवली. म्हणजे आज देशात माजलेल्या सर्वेक्षणाच्या अनियंत्रित स्थितीला न्यायाधीश चंद्रचूडच जबाबदार आहेत. त्यांनी निवृत्तीच्या वेळी म्हटलं होतं की इतिहास माझ्या निर्णयाचं मूल्यमापन करेल. इथं इतिहास नाही तर वर्तमानच बिघडून गेलेलं आहे आणि त्यातूनच भविष्यकाळ देखील खराब होण्याची चिन्ह आहेत. आश्चर्य म्हणजे त्यांनी निवृत्तीला जाता जाता संबंधित कायद्यावर पुनर्विचार करणाऱ्या याचिकेवर पुढील सुनावणी घेण्याचा आदेशही दिलेला आहे. सत्ताधारी मानसिकतेला वक्फ सुधारणा कायद्यातून पुढील 3 प्रमुख गोष्टी ज्या आहेत ना त्या साध्य करायच्या, त्या कोणत्या त्या आपण जरा पाहूया.
पहिली म्हणजे देशातील मुसलमानांचे अस्तित्वामुळे, म्हणजे त्यांची जी रूट्स आहेत ना ती भारतापासून तोडून टाकायचं आहे, त्यांना उपरे ठरवायचं आहे, त्यांची भारतीयता नष्ट करायची आहे. एखाद्या समाजाला मुळापासून तोडून काढलं की त्याचं अस्तित्व शिल्लक राहत नाही आणि त्यांना उपरं ठरवणं सोपं जातं. दुसरा, हजारो लाखो कोटींची मुसलमानांची सामाजिक मालकीची जी धर्मादाय वक्फ संपत्ती आहे ना ती बळकवून घ्यायची आहे. आणि तिसरं, मुसलमानांची प्रार्थनास्थळं आणि धर्मस्थळांना हिंदू संपत्ती मंदिर घोषित करून त्याच्यावर आपली जी वर्चस्ववादी राजकारणाची जी शैली आहे ना ती पुढे करून त्यांच्या स्वतःच्या वोट बँकेला खुश करायचं आहे. एकीकडे बालाजी, शिर्डी, तुळजाभवानी देवस्थापनं आणि त्यांचे व्यवस्थापन, त्यांची संपत्ती, दानपेटी आणि जमिनीवरून सरकारी देखरेख हटवावी असा प्रयत्न हे भाजप संघाचे समर्थक खूप काळापासून करतात. पण मुसलमानांच्या सामाजिक मालकीच्या जमिनी, देवालय यांच्यावर अंकुश ठेवावा असंही त्यांना वाटतंय. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट वेगळ्या मार्गानं निष्क्रिय निष्प्रभ करण्याचा हा प्रयत्न होतोय. एकदा का वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं की दरगाह, मस्जिद आणि कब्रस्तानला हिंदू मंदिरं घोषित करण्याची लाटच येईल. प्रस्तावित कायद्यानं मंदिर मस्जिद वाद, त्याचे दावे, त्याचे खटले अनियंत्रित होतील. या स्थितीत इतिहासाचा अतिरेकी अर्थ काढून काय साध्य होईल? भूतकाळातील वादाचं उत्खनन वर्तमान काळात करून भविष्य अंधकारमय करणं हे अव्यवहार्य आहे हेही कळेल. विकसित राष्ट्र की मंदिर मस्जिद वाद, कोणत्या विषयाला प्राथमिकता द्यायची हे ठरवायची निर्णायक वेळ आता येऊन ठेपलेली आहे. सदर व्हिडिओ हा कलीम अजीम हे जे माझे पत्रकार मित्र आहेत त्यांनी साधना मासिकात लिहिलेल्या लेखाचं हे व्हिडिओ रुपांतरण आहे. हा लेख नुकताच 14 तारखेला जो साधनाचा अंक प्रकाशित झाला त्यात प्रकाशित झालेला आहे, तुम्ही तो वाचू शकता. माझा हा छोटासा प्रयत्न होता कलीमचं म्हणणं सर्वांसमोर आणण्याचा, याच्यासाठीची पूर्वपरवानगी देखील कलीमकडून घेतलेली आहे. रादर कलीमनीच मला ह्या संदर्भामध्ये म्हणजे ह्या लेखाचा व्हिडिओ करावा असं सुचवलेलं होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर सांगा. व्हिडिओ खूप लेंदी होता, पण तरीही तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असेल त्या मला नक्की कळवा. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.